हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला शाबूची खिचडी कशी करायची ते सांगणार आहे. तर हा शाबू बघा कसा छान भिजला आहे. मी रात्री भिजायला घातला आहे, कसा छान असा फुलून आला आहे. शाबू धुवून घ्यायचा आणि त्याच्यावर एक इंच एक अर्धा इंच असं याच्यावर पाणी ठेवायचं शाबूच्यावर. कसा छान असा फुलून आला आहे. असं शाबू भिजवायचं कधी पण, मऊसूत खिचडी छान खायला अशी होती. त्यासाठी बटाटा घालायचा किसून, हे मिरच्या घेतल्यात, जिरं तुम्हाला आवडत असलं तर आम्ही जिरं घालतोय, आणि शेंगदाणे. पहिला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. गॅस मोठाच केलेला आहे. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजलेले आहेत, आता काढून घेणार आहे मी. मी आता याची सालं नाही काढणार आहे, मी असंच आता वाटून घेणार आहे मिक्सरला. मी याची सालं नाही काढणार, मी सालासकटच वाटून घेणार आहे, कारण का ह्याची साली पण अशी पोटात गेली पाहिजेत, आपल्याला त्यातून फायबर मिळतं, त्यामुळे मी असंच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हा बटाटा मी किसून घेणार आहे. असा सालासकटच किसून घ्यायचा आहे. मी असंच आता दोन्ही पण किसून घेणार आहे. आता बटाटा हा किसून घेतलेला आहे मी. आता यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायचा आहे. आता चांगला हा दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता हा बटाटा किसून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कसा छान झाला आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा खिचडी, मऊसूत अशी म्हाताऱ्या माणसाला सुद्धा खाल्ली जाईल. आता कढई ठेवले, गॅस पण चालू केला आहे. आता त्यामध्ये तेल घालायचं. तेल खिचडीला जास्त नाही लागत. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी जिरं टाकणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. आता त्यामध्ये मिरच्या टाकणार आहे मी, अशा तोडूनच टाकणार आहे, कारण का कुणाला खायच्या नसल्याचं वेचून बाजूला करता येतं.
आता मिरची भाजलेली आहे. मी आता हा बटाट्याचा किस टाकणार आहे त्यामध्ये. हा किस परतून घ्यायचा, जास्त नाही परतायचा, एका मिनिटासाठी परतायचा आहे, कारण का तो वाफेवर शिजला जातो. आता त्यामध्ये मी शाबू टाकणार आहे. आता गॅस कमीच करायचा आहे. आता ह्यामध्ये शेंगदाण्याचा कूट हा मी सालासकटच बारीक केलेला आहे, तो पण टाकायचा आहे आपल्याला पाहिजे तेवढा. यामध्ये आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्याला पाहिजे तसं कमी जास्ती. आता ह्यामध्ये साखर पण टाकायची आहे चवीसाठी, आम्हाला ही साखर लागतीच. आता ह्याला बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवर एक दहा मिनिटासाठी असा हलवायचा आहे. त्याला काय झाकण ठेवून शिजवून घ्यायचं नाही आहे. आता तेल जर कमी वाटत असलं तर नंतर तेल दिसतं त्यामध्ये. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता पाच मिनटं झालेली आहेत, अजून थोडा शाबू शिजला पाहिजे. हा बघा, हा शाबू अजून पांढराच आहे आणि हा बघा हा एक शिजलेला आहे, हा पांढराच आहे. तर अजून ह्यापेक्षा कलर असा डार्क होतो शिजला की, आणि हा अजून शिजलेला नाही आहे. मग ती खिचडी अशी मऊ अशी होती. आता झालेली आहे, मऊ अशी शिजलेली आहे. आता खाण्यासाठी तयार आहे. मी आता गॅस पण बंद केलेला आहे. अशी पूर्ण अशी शिजलेली आहे चांगली, मऊ लुसलुशीत अशी. तुम्ही पण अशी करून बघा, खाण्यासाठी तयार आहे.
खिचडी खाण्यासाठी तयार आहे, मऊ लुसलुशीत. लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसाला सुद्धा खाण्यासारखी खिचडी, अशी टेस्टी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.